सोलापूर महापालिकेच्या हद्दीतील सर्व स्मशानभूमीचे कामकाज आता महापालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या नियंत्रणाखाली करण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्व सोयी सुविधा उपलब्ध होण्यासाठी 10 आरोग्य निरीक्षक, 13 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असल्याची माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्व स्मशानभूमीच्या कामकाज घनकचरा व्यवस्थापन विभाग यांच्या नियंत्रणाखाली व व्यवस्थापनाखाली करण्यात येणार आहे. महापालिकेच्या मालकीच्या स्मशानभूमीमध्ये होणाऱ्या अंत्यविधी कामी नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्या ठिकाणी 10 आरोग्य निरीक्षक व 13 कर्मचारी यांच्या माध्यमातून अंत्यविधी कामी नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. इथल्या आरोग्य निरीक्षकांनी स्मशानभूमी येथील स्वच्छता, देखभाल तसेच स्मशानभूमी येथे होणाऱ्या अंत्यविधीसाठी नोंदणीकृत वैद्यकीय अधिकारी यांचे प्रमाणपत्र असल्याशिवाय महापालिका मालकीच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करता येणार नाहीत, याची दक्षता घेणार आहे. मृत्यू नोंदणी रजिस्टर, पिवळी पावती सर्व स्मशानभूमी येथे उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व स्मशानभूमी ठिकाणी आवश्यक असणाऱ्या विद्युत पुरवठा, पथदिवे, पाणी पुरवठा, इतर सोयीसुविधा हे सर्व विभागीय कार्यालयांकडून करण्यात येईल. शहरातील सर्व स्मशानभूमीत नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येईल, अशी माहिती आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली.